श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 4 डिसेंबर 2 आली आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त भाविक न चुकता 7 दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करतात. गुरुचरित्राचं पारायण हा गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो अतिशय पवित्र ग्रंथ आहे अशी मान्यता आहे की अगदी श्रद्धेने मनोभावे जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्या जीवनातील अनेक समस्या, दुःख, दारिद्र्य आणि आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होती. मग मंडळी, तुम्ही जर यंदा गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्हाला काही पदार्थ आहेत तेच खायचे आहे. मग ते पदार्थ कोणते, चला तर जाणून घेऊ. मंडळी, आपल्याला एक धान्य खायचे आहे. मग तुम्ही गव्हाची चपाती पहिल्या दिवशी खाल्ली तर 7 दिवस तेच खा, किंवा जर तुम्ही ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी खाल्ली तर तुम्ही ती 7 दिवस कंटिन्यू तीच खायची आहे. त्यानंतर तुम्ही पालेभाज्या कोणत्याही खाऊ शकता, जसं लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर आणि कढीपत्ता इत्यादी गोष्टी तुम्ही खाऊ शकता. यासोबत फळभाज्या कोणत्या, तर तुम्ही बटाटा, टोमॅटो, फुलकोबी, पत्ताकोबी, जे गिलके आहेत ते, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण आणि रताळे या गोष्टी खाऊ शकतात. आता यासोबतच तुम्ही जी फळं आहेत, केळी, सफरचंद, यासोबत तेल कोणतं, तर तेल तुम्ही सूर्यफूल किंवा करडईचं तेल वापरू शकतात. शेंगदाण्याचं तेल, सोयाबीनचं तेल शक्यतो वापरू नका. यासोबत मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा मसाला वर्ज्य करायचा आहे. यासोबत तुम्ही दूध, दही, ताक या गोष्टी खाऊ शकतात. पारायणाच्या दरम्यान जर उपवास आला तर उपवासाचे पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकतात. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिऱ्याची खीरसुद्धा खाऊ शकतात. अशा प्रकारे जे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्हाला हे जे वस्तू आहेत ह्याच वस्तू खायच्या आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.